तर नमस्कार सगळ्याला. आता इथं सणासुदीचा दिवस, आता झाला पोळा, आता येणार गौरी, नाही आधी गणपती नंतर गौरी येणार आहेत. तर आता गौरी गणपती येते म्हणल्यावर घरांना तोरण लागतंय, परत डेकोरेशनसाठी माणूस आंब्याचे टापे फुलं आणते ती. तर चला म्हणलं आपण आता मी तनुजा हाय आमची आजारी आहे, तनुजाला नेलं तर कावीळ बांधायला. तर कावीळ बांधून येतानाच आम्ही आंब्याची थापं आणि झेंडूची फुलं आणली ती. तर आता मी करणार आहे आज तोरण. तर तोरण तुम्ही माणसाला एवढं लवकर काय, पण आत्ताच म्हणलं करावा, काल पोळा होता म्हणलं तर सणासुदीचे दिवस तर चालू झाले ते, तर करायला पाहिजे ना घराला तोरण. चला इथे आंब्याची बघा पानं मी काढून घेतलेली बाजूला. तर आता तोरण करायचे आपल्याला. तर तोरण करण्यासाठी आंब्याची पानं आणि इथं सुईदोरा पण घेतलाय आणि स्टापलर पण घेतलाय. आपल्याला स्टापलर पण गरज लागणार आहे. तर चला आता मी करायला घेते तोरण. तर ह्या आंब्याचं पान घेतले, आता ह्याला आपण कात्रीने असं निम्म्यापर्यंत कट करून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडने घ्यायचं असं कट करून, असं दोन भाग करून घेतले ते. आता हे दोन भाग आहेत ना, त्याला असा तिडा टाकून असं खाली ओढून घ्यायचं, म्हणजे मस्त अशी पाकळी तयार करून घेतल्यासारखी घ्यायची आहे. ती इकडून घेतलं की हे इकडून घ्यायचं एकदा. मस्त असे बघा अशा प्रकारे सगळं आपल्याला बनवून घ्यायचंय. तर ह्याची वरचा जी हे आहे ना देठ आहे ना, ती कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आधी सगळं बनवून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. तर मी दाखवते तुम्हाला बनवून घेतलेलं कसं घ्यायचं कसं नाही. तर एक तर झाले, एक ठेवते बाजूला. आता चाललंय काय तर घरी बसल्या बसल्या करायचं आपलं आता. ठीक आहे, अशी 2-3 घेतली ती बनवून आता अशी, कारण ह्याला टाईम लागणार आहे बनवायला. असं कापून घ्यायचं. आणि पहिला ह्याचा तिडा असा टाकायचा इकडे घेऊन. जरा पानं जरा कडक आहे त्यामुळे असं होतं या.
एवढं झालंय बनवायला, लय तर म्हणजे उशीर लागतंय बनवायला, पण मी बनवणारच आहे आज. त्याला लाग ना लागला तो उशीर. आज कुठं जायचं नाही, आपल्या घरी जाईन, कामावर गेली नाही.
हं.
मस्त असं बघा तयार होतंय. याला कुणाला करायचं त्यांनी करून बघा ट्राय. मी तर उद्या व्हिडिओ टाकणारच आहे, पण म्हणलं तर आता करायला चालू करावा.
हं.
अजून ह्याच्यात लय काय काय करायचं या, उशीर म्हणजे ह्याला लागतंय तेवढं, असं करायला उशीर लागतंय.
आज झालं का नाही?
आता एवढं बनवून झालंय बघा आता. आता ह्याची आता देठाचं राहू द्या, देठाचं बघूया आपण नंतर.
हं. हं.
पण पहिलं तर आता आपण ह्याला झेंडूचं फुल घेतलंय मी आणि फुलाला अशी गाठण मारून घ्यायची आहे अशी, आणि त्याच्यातनं बरोबर असं ओवून घ्यायचं असं.
हं.
आणि आता ही आंब्याचे पानाचं आपण हे केले ना, बनवलंय ना, त्याच्यातनं असं वरती ओवून घ्यायचं. नाही राहिलं ना अशी टॅपलर पण मारलं तर चालतंय या, कारण आता ही आंब्याची पानं कडक आहे ती, त्याच्यामुळं राहणारच नाही असं केलेलं. आणि त्याच्यातनं असं ओवून घ्यायचं पा फुल फुल घेऊन त्याला आता ही गाठण देणार आहे मी अशी. तर हे अशी आपण त्याला गाठण देऊया असं. असं असं बरोबर केलंय.
हं.
तर आता हे एकाला तर बनवून झालं या. आता अशाच पद्धतीने आपण सगळं बनवून घेऊया. आता अजून एका फुलाला दाखवते आता. ती पण असंच ओवून घ्यायचं आणि असंच त्याला अजून एक ह्याला पण आपण गाठण मारून घेऊया अशी. काय गाठण नाही मारली चालतंय या, कारण आपल्याला आता त्याला दोऱ्याला फिट करायचं आहे सगळं ही, त्याच्यामुळे एकच गाठण दिली आहे. आणि ह्याची देठ जी आहेत ना, आता देठ पण असं असं करून ह्याला टाचण मारली तर चालते. चला आता ही पण कट करून घेते आता.
आता एवढं सगळ्याचं करायचं.
एखाद्या वेळेस वाटलं ही देठ निसटायच्या ह्याच्यावर असलं तर आपण हे देठ असेल पण ह्याला गाठण मारू शकतोय आपण अशी.
कारण ह्याला गाठण मारली तरी देठ निष्ठायचा नाही, त्याच्यामुळं मी ही डेटा साईड पण ह्याला गाठण मारून घेतली. तर असंच आता आपण सगळं तयार करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी सगळं ओवून घेतलेलं आहे. आमच्या इकडे झालाय पाऊस चालू.
हा.
काय सुटलं काय ग? तर आता हे सगळं ओवून घेतलेलं आहे आपण, म्हणजे केलेलं आहे ना सगळं ओवून घ्यायचं आता आपण असं एक एक ओवून घ्यायचं आणि त्याला गाठ द्यायची अशी. अशी मस्त अशी गाठ देऊन घ्यायची, म्हणजे कारण निसटणार पण नाही आणि छान पण दिसणार आहे. असं जवळ जवळ करा, जवळ जवळ केल्यावर लय भारी दिसणार आहे. तर बघा आता अशा पद्धतीने सगळं ओवून घेतलंय बघा मी. मस्त असं तोरण तयार झालंय. आता मी दरवाजा लावणार आहे, तुम्हाला दाखवते दरवाजा लावल्यावर कसं दिसतंय या. आणि ह्याला लय मेहनत गेली बरं का ही पूर्ण बनवायला.
हा.
हा फुलं व्हायचं काय नाही, पण ही तोरणच ही बनवायचं लय लागतं या, कारण बनवलं मी. तर चला तुम्हाला दाखवते. आता एकच फुल राहिले शेवटचं, ते पण घेते टाकून याच्यात.
आता बांध की ग.
बांधायचंय की.
पाऊस यायला लागला तो.
पाऊस तर येणारच आहे की आता, पावसाचा दिवस आहे तर म्हणल्यावर.
हम्म.
बघा मस्त असं तोरण तयार झालं आहे माझं.
हा.
छान दिसतंय का?
दिसते.
हा मस्त दिसतंय ना?
हो. हा. मस्त असं तोरण लावलं आहे आता.
छान झालंय ना? अजून ह्याच्याकडे कडन थोडं थोडं लावायला पाहिजे इथपर्यंत खाली, पण आता नाही केलं, एवढंच तोरण केलंय. तर माझं तोरण कसं वाटतंय नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
हा.
चला बाय बाय.